आज जिल्हा बार असोसिएशन यांच्या वतीनं राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या खून तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हा न्यायालयाच्या आवारातून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. या मोर्चात जिल्ह्यातील सर्व वकील संघटना सामील झाल्या होत्या. यावेळी मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आला असता काही वकिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचं गेट उघडण्याचा प्रयत्न केला, तर काही महिला वकिलांनी गेटवर चढून निदर्शने केली. या मोर्चाचं नेतृत्व माजी मंत्री बाळासाहेब थोरात, शहराचे आमदार संग्राम जगताप, विधान परिषदेचे आमदार ॲडव्होकेट सत्यजित तांबे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संभाजी कदम यांच्यासह विविध पक्षांचे नेते पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी पोलीस पोलीस महिलांच्या व्यतिरिक्त एकाने पुढे येऊ नका.
मागील महिन्यात व आढाव जे दाम्पत्य होतं त्यांचं निर्घृण हत्या करण्यात आली होती राहुरी येथे. त्याच्या निषेधार्थ आणि वकिलांच्या तीन प्रमुख ज्या मागण्या होत्या त्याकरिता नगर तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच इतर सर्व जिल्ह्याबाहेरील सर्व वकील जे बांधव आहेत ते आज नगर येथे मोर्चामध्ये सामील होते आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र देताना, निवेदन देताना त्यामध्ये तीन प्रामुख्य मागण्या होत्या आमच्या, की जे वकील दाम्पत्यांची जी हत्या झालेली आहे त्याची जी केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी. दुसरी म्हणजे सरकारी वकील जे आहेत, विशेष सरकारी वकील निकम साहेबांची त्याच्यात नियुक्ती व्हावी. आणि तिसरं म्हणजे अशी घटना परत पुन्हा घडू नये त्याकरिता वकील संरक्षण कायदा हा त्वरित मंजूर करण्यात यावा. त्या निषेधार्थ आज सर्व वकील संघटनेने मिळून मोर्चा काढण्यात आला होता आणि प्रशासनाला आमची या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या त्वरित त्यांनी मंजूर कराव्यात ही त्यांना विनंती होती.
चला, सर्वांनी तीन तीन लाईन, तीन जणांची लाईन करा. सर्वांनी चला, मध्ये रस्त्यामध्ये कोणीही थांबू नका ही विनंती आहे. या ठिकाणी पोलीस पोलीस लाईनाच्या व्यतिरिक्त एकाने पुढे येऊ नका.